माझ्यावर कुठेतरी दहा पंधरा आणखीन केसेस करायच्या आणि तडीपाडीचे ऑर्डर आहे गृहमंत्री साहेब स्वप्न बघायचं कमी करा गृहमंत्री स्वतःला समजा जास्त त्यांना वाटत मी सुप्रीम कोर्टाच्या ही पुढचा आहे मी कोणावरही अन्याय करू शकतो मला ही सत्ता जरी मराठ्यांनी दिली असली तरीही मी मराठ्यांच्या विरोधातचा गैरवापर करून मराठी संपू शकतो कारण त्यांचा अजेंडाच असा आहे मोठी जात संपवायची देशातल्या मोठ्या जाती मोजून बघा तुम्ही शक्यतो यांनी मोठ्या जाती पायाखाली दाबण्याचा प्रयत्न केला हल्ला केला गेला मराठा तरुण आहे अशा सांगितलं प्रणिती शिंदे प्रणिती शिंदेवरती हल्ला केला गेला मराठा तरुण आहे आणि आरक्षणाच्याच नैरा हल्ला केला तसं सांगितलं जाते कसं पाहतोय याकडं मला माहिती नाही या काय कोणाचं आहे काय याबद्दलच हल्ल्याचं समर्थन करण्याचं काही कारण पण नाही परंतु आता तो कोणाचा आहे काय प्रकरण काय हेही माहित नाही मला याबद्दल अधिकृत काहीच माहिती नाही हल्ला करण्याचं तर समर्थन करणारच नाही पण विषय काय हे कशासाठी झालाय हे काहीच माहित नाही या कुणाला त्याचं मूळ कारणही माहित नाही नुसता मराठा असला म्हणून त्याला द्वेष देणं हेही बरोबर नाही त्याने का केलंय काय घडलंय मला त्याच्याबद्दल कसलंच माहिती नाही पण हल्ल्याच समर्थन नाही विनाकारण मराठ्याच आहे म्हणून काही वेगळं असू शकतं प्रकरण काही वेगळं असू शकतं मला याच्याबद्दल माहितच नाही मी उत्तर तरी काय परळीमध्ये परवानगी दिल्यानंतर तुम्ही बैठक घेतली सत्तावीस दाखल केले गेले जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून गुन्हा दाखल केले गेले मात्र दुसरीकडे राजकीय जे नेते आहेत द्वेष शेवटी गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना हेच घडून आणायचे परंतु त्यांच्या लक्षात येत नाही आणखी सुद्धा त्याला मी काय करू परळी सारख्या ठिकाणी एक जरी था था, एक जर एक लाख नव्वद हजारांचे लोक जर येत असले नव्वद हजार एक लाख तर जरा शेणपणाच्या आणखी तरी भूमिका जर दोघांनी गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्री घेतले तर बरं होईल जास्त आता नऊशे एकर मध्ये पुन्हा दिसत काय होत एवढ्या द्वेष असणं चा कामाचं नाही गृहमंत्र्यांना एवढ्या द्वेष असणं कामाचं नाही मला तर रात्री अशी माहिती मिळाली मी आज या नगरीतून सांगतो हे माझ्यावर कुठेतरी आपण राखी केसेस करायच्या आणि तडीपाडीचा ऑर्डर काढायचा गृहमंत्री साहेब स्वप्न बघायचं कमी करा माझ्या तडीपाऱ्याची ऑर्डर काढायची क्लिप व्हायरल करायच्या हे थोडस स्वप्न कमी बघायचं शिका मराठा विरोधात गेला गेला आता इतर विरोधात चाललाय रात्री संभाजीनगरला बाकीच्या समाजाचे लोक माझ्याकडे आले होते मी चोवीस ला ओपन करतो सगळे काय इतकाच चांगला नाही पुढं सभा घेतल्या बैठका घेतल्या म्हणून महाराष्ट्रातलं सगळ्यात बेस्ट उदाहरण आहे गृहमंत्र्यांसाठी आणि मुख्यमंत्र्यांसाठी परळीच्या ठिकाणी जर नव्वद हजार किंवा एक लाखांची बैठक होणार असली तर ही तुमच्यासाठी खूप मोठा संकेत हे समजून घ्या सुरुवातीला गृहमंत्री स्वतःला समजा जास्त त्यांना वाटत मी सुप्रीम कोर्टाच्या ही पुढचं आहे मी कोणावरही अन्याय करू शकतो मला ही सत्ता जरी मराठ्यांनी दिली असली तरी ही मी मराठ्यांच्या विरोधात गैरवापर करून मराठी संपू शकतो कारण त्यांचा अजेंडाच आहे मोठी जात संपवायची देशातल्या मोठ्या जाती मोजून बघा तुम्ही शक्यतो यांनी मोठ्या जाती पायाखाली दापण्याचा प्रयत्न केला पण त्यांना हे माहित नाही एकदा जर मोठ्या जाती एकत्र आल्या राजकीय सुपडा साप